चोवीस तास आपल्या जीवाची आणि आरोग्याची काळजी न करणारे आणि शासनाच्या कर्तव्यावर असणाऱ्या शासकीय अधिकारी, कर्मचारी यांची आरोग्य तपासणी खालापूर न्यायालयात करण्यात आली. लायन्स क्लब खालापूर, खालापूर न्यायालय, वकील संघटना, वकील मित्र आणि न्यायालय कर्मचारी यांच्या विशेष सहकार्याने पोलीस, न्यायालय कर्मचारी, अधिकारी, वकील, शासकीय अधिकारी, कर्मचाऱ्यांनी नेत्र तपासणी आणि आरोग्य तपासणी शिबिर नायर हॉस्पिटल मुंबई आणि अपोलो हॉस्पिटलच्या वतीने राबवण्यात आले. न्यायाधीश खंदारे यांनी तपासणी शिबिराचे उद्घाटन केले. शासकीय यंत्रणेत कार्यरत असणाऱ्या अधिकारी, कर्मचारी यांना स्वतःची आरोग्य तपासणी करण्यास वेळ मिळत नाही. या उपक्रमाने त्यांची आरोग्य तपासणी होत आहे, ही बाब आनंदाची आहे, असे त्यांनी उद्घाटनावेळी सांगितले. यावेळी शिवानी जंगम, लहू भोईर, किशोर पाटील, हरिभाऊ जाधव, वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश पवार यांच्यासह खालापूर न्यायालय न्यायाधीश, सर्व वकील वर्ग, न्यायालय कर्मचारी, अधिकारी आणि वकील बार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरात एकशे पन्नासहून जास्त वकील मित्र, पोलीस कर्मचाऱ्यांनी आपली आरोग्य तपासणी केली.